नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला खूपच मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. तर सुनीता तो पेनड्राईव्ह घेऊन मालिनीच्या घरी आलेली असते. ती तो पेनड्राईव्ह मालिनीला दाखवण्याचा प्रयत्न करत असते, पण मालिनीला आता काव्यावर पूर्ण विश्वास असल्याने ती सुनीतावर खूप चिडते आणि काव्याला म्हणते, आता तुला कोणालाच घाबरण्याची गरज नाही काव्या, आता तुला कोणाच्याही प्रश्नांची उत्तर देण्याची गरज नाही, आता जे काही उत्तर द्यायचं आहे ते मीच देते. असं म्हणून ती सुनीताच्या हातून पेनड्राईव्ह घेते आणि खलबत्त्यात कुटून फेकून देते. आणि हे सगळं रम्या आणि वसुआत्या पाहत असतात. तेव्हा सुनीता तिला म्हणते, अगं काय केलंस तू? तेवढ्यात राग्यात मालिनी म्हणते, सुनीताला म्हणते, निघ इथून. हे सगळं पाहून काव्य खूपच रडत असते. आधी तिला वाटत होते की तिचं सत्य सगळ्यांसमोर येते की काय, पण मालिनीने तिच्यावर पुन्हा विश्वास दाखवल्याने तिला खूप आधार वाटत असतो. तर दुसरीकडे मालिनीने जो पेनड्राईव्ह टाकून दिलेला असतो तो पेनड्राईव्ह आता वसुधारा आणि रम्या रूममध्ये घेऊन येते आणि त्या बोलत असतात की या पेनड्राईव्हमध्ये नक्कीच काहीतरी असणार महत्त्वाचं, ते आपल्याला आता शोधून काढायचं आहे. या दोघी ते सत्य शोधून काढण्यात यशस्वी होणार का ते पाहणे मात्र आता रंजकच ठरणार आहे. मालिकांचे असेच लेटेस्ट अपडेट्स पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू